तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS चॅनल. आजच चॅनलला लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal NEWSमध्ये. बातमी आहे, आर. पी. औषधनिर्माण महाविद्यालयात जागतिक औषध निर्माता दिन आणि शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. धाराशिव येथील डॉक्टर वेदप्रकाश पाटील शैक्षणिक संकुल अंतर्गत असलेल्या आर. पी. औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयामध्ये जागतिक औषध निर्माता दिन व शिक्षक दिन अशा दोन महत्त्वपूर्ण दिवसांचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात पार पडला. जागतिक औषध निर्माता दिनानिमित्त वृक्षारोपण. जागतिक औषध निर्माता दिनाच्या निमित्तानं डॉक्टर व्ही. पी. कॅम्पसमध्ये विविध प्रकारच्या वनस्पती वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण रक्षणाचा संदेश देत विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेख गाझी हे होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना औषध निर्माण क्षेत्रातील भविष्यातील आव्हाने आणि या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या गोष्टी आत्मसात करणे आवश्यक आहे याविषयी सखोल व विस्तृत असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाचे औचित्य साधत आपल्या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या निमित्ताने विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी वेगवेगळ्या स्पर्धेचे आयोजन केले होते, ज्यामुळे कार्यक्रमात उत्साह संचारला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंतिम वर्षाच्या विद्यार्थिनी कुमारी शिवानी येडे व कुमारी मधुलक्ष्मी थोरात यांनी केले, तर प्राध्यापक विजय सुतार यांनी कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून काम पाहिले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या Vishwa Vishal NEWSला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर Vishwa Vishal NEWSचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS चॅनल. आजच चॅनलला लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.